तिकीट वाढोवची आता ही आम्ही ना फोडतात आणि सरकारने घालपे हा घालून जातले त्यांना ती जबाबदारी आता सरकाराचे येते तिकीट फूट मारपाची आणि त्याचा उजो जाऊ आमचा संघर्ष जो असा का जो संविधाना प्रमाणे आणि शांतिकाचा असा आम्ही एक सिम्बॉलिक नार्ल पडता नाकार घातली जो कलाकारांचे अन्याय झाला अत्याचार झाला ताका वाचा पण होणार

संघटना उभी झाल्या कला अकादमीची जी वास्तू आशिल्ली ह्या कोणी दृष्ट्यानी मोडून उडाल्या आज वेळ जगात कितलेशेच कलाकार दिले वडले वडले हस्ती ही दिल हमीलिस्थळांनी नाका झाला भ्रष्टाचार करून काबार केल्या गोयचे तर कलाकार एक आल्या पण अजूनही किल्याशा कलाकारांच्या मनात भिरांत असा त्या कलाकारांच्या मनात ती भिरांत अशी कुशी काड आणि तुझी राखण करपाची ताकद इच्छा प्रत्येक गोयकाराच्या प्रत्येक कलाकाराच्या आंगाने घुसय शक्ती दी आणि जी कला अकादमी भाऊसाहेब बांदोडकरांनी दिल्ली चार्जबाग कुरायन सजिल्ली तशाच तशी कला अकादमी गोयश ગોક અને દેશ મદદ કરણે કોણે ભ્રષ્ટાચાર કર પૈસો ખાલા તો પચપક દીવ ના કલા અકાદમી આ બરી કરકાર કયાણ કર ગો કયાણ કર બર કર